हे बघा, कोण काय बघतंय तर कोण काय बघतंय तर योगेश श्रीवर्धनच्या बीचवर ते सांगते डॅडीला. बघा, कोळंबीकडे आलो आम्ही. दिव्याघर समुद्र आहे बरे का.
कोळंबीला नवीन केलं वाटतं, त्या दिवशी लय धूळ साचली होती.
कलर 31st केला असेल ना कस्टमर.
कोळंबी लय छान आहे योगेश.
बघा, ही कोलंबी आहे. कोणी चिप्स खात असेल तर कॅमेरा आहे बरोबर.
कॅमेरा लावला कुठं रे?
हे दिवेआगरचं समुद्र नाही बरं काय, श्रीवर्धनचं आहे आणि एक कोलंबी आहे इथे. बघा, हे पूर्ण गाडीच्या पार्टची बनवलेली आहे एकदम पूर्ण असे. कोलंबी आहे आणि गाडीच्या पार्टची आहे पूर्ण. हा हा दुसरा पॉईंट ना रे? हा, हेच आहे खेकडा. हा आहे दुसरा पॉईंट. चल. हेच आहे ना. मी डॅडीला सांगायला ते डॅडी माझं ऐकच ना.
मला समजलंच नाही.
हे कशाचं झाड आहे हो?
हा, हे कुठे खेकडा रे? तुम्हाला दिसत नाही अजून. दाखव ना योगेश लवकर.
है ना, कसा आहे माझा हिरो सांगा. श्रीवर्धनच्या बीचवर जिम करतो है ना.
आपण गेलतो ना उद्या सकाळी गेलतो ना जिम करायला ते.
हा, बरोबर बरोबर, तेच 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 तेच.